देशातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यती सांगलीच्या तासगाव शहरातील बोरगावमध्ये होणार शर्यतीसाठी पाचशे एकर मैदान झाले सज्ज देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यती सांगलीच्या तासगाव तालुक्यातील बोरगावमध्ये पार पडत आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्याकडून या श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून कोठ्यावधींची बक्षिसं या बैलगाडी शर्यतीसाठी थी ठेवण्यात आली आहेत चारशे ते पाचशे एकर क्षेत्रावर बैलगाडी शर्यतीचे नियोजन करण्यात आलं असून अडीच हजार बैलगाडी आणि पाच हजार बैल शर्यतीमध्ये सहभागी होणार आहेत त्याशिवाय महिला बैलगाडी शर्यत देखील या ठिकाणी पार पडणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या बैलगाडी शर्यत आणि अधिवेशन पार पडणार आहेत कशा पद्धतीचे या बैलगाडी शर्यती पार पडणार आहेत आणि नियोजन काय शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिला अधिवेशन इथं पार पडतंय श्रीनाथ केसरी बैलगाडी या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही ह्या स्पर्धा भरवत आहोत जवळजवळ चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पाचशे एकरचा जो एरिया आहे तो आज उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी आणि बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला आ... सुविधा ज्या आपण म्हणतो म्हणजे अगदी बैलांचा पळण्याचा ट्रॅक जो असेल त्या आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक गॅलरी असेल स्क्रीन असतील या अनेक गोष्टीच्या ह्याच्यापूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण या सर्व प्रेक्षकांच्या आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे आणि खरं एक ऐतिहासिक मैदान असं आमचं शिवसेना बैलगाडी संघटनेचं उद्या पार पाडणार आहे या ठिकाणी किती स्पर्धक असतील आणि कोणाच्या उपस्थितीमध्ये को हे सगळं पार पडत जवळजवळ दोन ते अडीच हजार बैलगाड्यांनी म्हणजे जवळ पाच हजार बैलांनी सहभाग या आपल्या स्पर्धेमध्ये नोंदवलेला आहे उद्या आमचे स्वतः पक्ष पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित राहून ह्या सर्व बैलगाडी स्पर्धांचा आनंद घेऊन ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या मार्गदर्शन करणार आहेत त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब त्याच पद्धतीनं डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब शंभूराजे देसाई त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री असे सर्वजण आणि अनेक पक्षाचे आमदार खासदार पदाधिकारी ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत खर तर महिलांसारखी लाडकी बहीण आज आपण हा विषय घेत असताना गोवन संवर्धन म्हणून आपण ह्या बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करतोय कारण बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम असं आहे की तिथं गोवंशाचं संवर्धन केलं जातं गोवन संवर्धन म्हणून ह्या बैलगाडी स्पर्धा त्याच पद्धतीनं लाडकी बहीण जी खरखरच आदरणीय आमच्या शिंदेसाहेबांनी लाडक्या बहिणींना जे एक मोठा निर्णय घेतलेला पाठीमागच्या काळामध्ये तो निर्णय आता आजही चालू आहे त्याच धर्तीवर आम्ही लाडकी बहीण बैलगाडी स्पर्धा ही इथे आयोजित केलेली आहे हे लाडक्या बहिणी स्वतः बैलगाडी चालवणार आणि त्यांची रेस एक एक गट त्यांचा पळवला जाणार आहे जवळजवळ अकरा लाडक्या बहिणींनी ह्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्याच पद्धतीनं शंभर लाडक्या बहिणींना उद्या ह्याच ठिकाणी हेलिपॅडजवळ गाई त्यांना देऊन त्यांचा उदरनिर्वाह असेल किंवा गोवन संवर्धनाच्या उद्देशानं शंभर लाडक्या बहिणींना गाई देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांना एक उत्पन्नाचं उदरनिर्वाहाचं साधन साहेबांच्या हस्ते देऊन त्यांचा उद्या ते वाटप होणार आहे म्हणजे अनेक उपक्रम ह्या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत पूरग्रस्तांना आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं पंचवीस लाख रुपयेचा निधी सादरणीय शिंदेसाहेबांच्या कडे सपूर्द करणार आहोत म्हणजे बैलगाडी स्पर्धा आणि त्याच्याबरोबर अनेक सामाजिक उपक्रम आम्ही घेत आहोत पहिल्यांदा आपण जाहीर केलेला आहे दोन फॉर्च्युनर दोन थार सात था ट्रॅक्टर था। आणि एकशे पन्नास टू व्हीलर आज अनेकांना ही बक्षीस ऐकल्यानंतर खरंखर नवल वाटते पण आप आज आपल्या सारख्या खेळामध्ये एखाद्या खेळाडू शेत मारल्यानंतर किंवा मॅन ऑफ द मॅच झाल्यानंतर त्याला बी एम डब्ल्यू किंवा मर्सडीजसारखी कार देत असताना कुणाला नवल वाटत नाही पण आज शिवसेना पक्ष एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर देतोय ह्या दोन्ही बाजूला अनेक ठिकाणी कौतुक झालं अनेक ठिकाणी क टीका झाली पण मला एवढंच सांगायचं की आज शिवसेना पक्ष आमचा एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर थारसारखी वाहनं देऊन त्याचा सन्मान करणार आहे आणि हा सन्मान त्या स्पर्धा इथे झाल्यानंतर इथं न होता आम्ही मंत्रालयाच्या समोर हा सन्मान व्हावा असं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिंदेसाहेबांना मागणी केलेली आहे की उद्या साहेब घोषणा करून जाहीर करतील पण खरखर शेतकऱ्याला एका सर फॉर्च्युनर मिळत असताना खर -कर तर ह्या टीकाकारांनी अशा पद्धतीने टीका करायला करा करा नाही पाहिजेत ठीक आहे आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि आज एवढी मोठी बक्षीस देण्याचा आहे त्याचा पाठिंबाचा उद्देश जेवढी मोठी बक्षीस असतील तेवढे मोठ्या पहिल्यांना किमती मिळतात अधिवेशन सुद्धा देशातलं पहिलं काय नियोजन आहे ब शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन होते म्हणजे ह्या ठिकाणी आमचे बरेच पदाधिकाऱ्यांच्या निवडी होतील पुढचा भविष्यामध्ये बैलगाडी क्षेत्रासाठी काय काय करायचं ज्या योजना आहेत त्या योजना उद्या इथं आमची ज्या चर्चा होईल मिटिंग होईल त्या तर साहजिक आहे बैलगाडी संघटनेचं अधिवेशन पार पडत असताना बैलगाडी स्पर्धा आम्ही इथं आयोजित केलेल्या ता आहेत आणि त्याही भव्य दिव्याप्रमाणे दिलेल्या आहेत खरं तर आपल्या ह्या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराजमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथं उपस्थित आहेत पण त्याचबरोबर खरं मला सांगायला अभिमान वाटतो की ह्याच्यापूर्वी अशा स्पर्धा अशा पद्धतीच्या स्पर्धा कधीही झालेल्या आहेत